नमस्कार मित्रांनो, आपण करत असलेल्या शिवछत्रपती या पाठ्यपुस्तकाच्या वाचनामध्ये आज पाठ क्रमांक 11 पुरंदरचा वेढा व तह या पाठाचे वाचन करणार आहोत. सुरतेवर छापा या विजयानंतर शिवराय स्वस्थ बसले नाहीत. औरंगजेब बादशहाचा फौजा महाराष्ट्रात धुमाकूळ घालत होत्या. तेव्हा बादशहावर जबर वचक बसवण्यासाठी शिवरायांनी सुरत शहरावर छापा घातला. कुठे पुणे व कुठे सुरत. सुरत म्हणजे त्यावेळची मुघल मुलखातील मोठी व्यापारपेठ. खूप सदन. शिवरायांनी सुरतेवर छापा घालून लक्षावधी रुपयांची लूट मिळवली. औरंगजेब बादशहा भयंकर चिडला. मराठ्यांचे राज्य नष्ट करण्याचा त्याने निश्चय केला. मिर्झा राजे जयसिंग या आपल्या बलाढ्य सेनापतीला त्याने शिवरायांवर धाडले. त्याच्या सोबतीला दिलेरखान हा आपला विश्वासू सरदार दिला. अलोट खजिना आणि अफाट दारुगोळाही बरोबर दिला. जयसिंग आणि दिलेरखान प्रचंड फौजेसह दक्षिणेत येऊन पोहोचले. स्वराज्यावर फार मोठे संकट आले. पुरंदरला मुघलांचा वेढा. पुरंदर हा शिवरायांचा प्रचंड व बळकट किल्ला होता. हा किल्ला घेतल्याशिवाय शिवरायांचा बिमोड होऊ शकणार नाही हे दिलेरखान जाणून होता. त्यामुळे दिलेरखानाने पुरंदरला वेढा दिला. त्याची फौज फार मोठी होती, पण पुरंदरचा किल्लेदार मुरारबाजी मोठा जिद्दीचा वीर होता. त्याच्या हाताखालचे शिपाई मोठे शूर गडी होते. हे सारे शूर शिपाई घेऊन मुरारबाजी लढाईला उभा राहिला. दिलेरखानाच्या तोफा कडाडू लागल्या. तोफेचे लाल भडक गोळे किल्ल्यांवर कोसळू लागले. पण मुरारबाजी व त्याचे गडी हटले नाहीत. ते अधिक जोराने झुंजू लागले. मुघलांनी तोफांचा भडीमार केला. माचीचा बुरुज ढासळला. मुघल माचीवर घुसले. दिलेर खानाने माची जिंकली. मराठ्यांनी वरच्या बालेकिल्ल्याचा आश्रय घेतला. ते लढतच राहिले. दिलेरखान आपल्या छावणीतून ही लढाई बघत होता. मुरारबाजी रागाने लाल झाला होता. त्याने 500 गडी निवडले. त्यांना घेऊन मुघलांवर हल्ला करायचा त्याने बेत केला. बालेकिल्ल्याचा दरवाजा उघडला. हर हर महादेव अशी गर्जना करत मुरारबाजी आणि त्याचे गडी मुघलांवर तुटून पडले. थोडा वेळ भयंकर लढाई झाली. मुघलांचे सैन्य अफाट होते, पण मराठ्यांनी त्यांचा धुव्वा उडवला. शेवटी मुघलांनी माघार घेतली. ते दिलेरखानाच्या छावणीकडे जीव घेऊन पळत सुटले. मुरारबाजीने त्यांचा पाठलाग सुरू केला. मुरारबाजीचे सैन्य दिलेरखानाच्या छावणीत घुसले. छावणीत एकच गोंधळ माजला. धावाधाव, आरडाओरडा, किंकाळ्या यांचा हाहाकार उडाला. घाईघाईने दिलेरखान हत्तीवर अंबारीत बसला. त्याने समोर पाहिले तो त्यास मुरारबाजी दिसला. मुरारबाजीची तलवार कोणाच्या छाताडात, कोणाच्या मस्तकात तर कोणाच्या कंठात घुसत होती. मुरारबाजी कोणालाही आटपत नव्हता. त्याचे शौर्य बघून दिलेरखान थक्क झाला. मुरारबाजीचा अतुल पराक्रम.
दिलेर खानाला बघून मुरारबाजी चवताळला. कापा, तोडा, मुर्दे पाडा असे ओरडून तो शत्रूंवर धावला. त्याची समशेर जोराने फिरू लागली. जो आड आला तो ठार झाला. या एकट्या वीराला मुघलांनी चोहोकडून घेरले. इतक्यात दिलेर खान अंबारीतून ओरडला, थांबा. मुघल थांबले. क्षणभर मागे सरले. खान मुरारबाजीला म्हणाला, मुरारबाजी, तुझ्यासारखा समशेर बहाद्दर मी आजवर पाहिला नाही. तू आमच्या बाजूला ये, कौल घे. बादशाह तुला सरदार करतील, जहागीर देतील, बक्षिसे देतील. मुरारबाजीने दिलेर खानाचे शब्द ऐकले. रागाने त्याचे डोळे लाल झाले. तो चवताळून म्हणाला, अरे, आम्ही शिवाजी महाराजांची माणसे. तुझा कौल घेतो की काय? आम्हाला काय कमी आहे? तुझ्या बादशाची जहागीर हवी कुणाला? मुरारबाजीने खानाच्या दिशेने झेप घेतली आणि तुफान कत्तल करत सुटला. दिलेर खानाने अंबारीतून बाण सोडला. तो बाण थेट मुरारबाजीच्या कंठात शिरला. तो जमिनीवर कोसळला. मावळ्यांनी त्याचा देह उचलला आणि बालेकिल्ला गाठला. किल्लेदार पडला म्हणून त्यांना खूप दुःख झाले, पण ते न डगमगता पुन्हा निकराने लढू लागले. ही बातमी शिवरायांना कळल्यावर ते फार दुःखी झाले. त्यांनी विचार केला, एक एक किल्ला वर्ष वर्ष लढवता येईल, पण विनाकारण माणसे मरतील, शिवरायांना हे नको होते. पुरंदरचा तह. करणार काय? शक्ती चालेना, युक्ती उपयोगी पडेना, तेव्हा काही काळ माघार घेणेच योग्य म्हणून मुघलांशी तह करायचे शिवरायांनी ठरवले. शिवराय स्वतः जयसिंगाकडे गेले. त्याच्याशी मुत्सद्देगिरीचे बोलणे केले. ते म्हणाले, मिर्झा राजे, आपण राजपूत आहात. आमचे दुःख आपण जाणता. बादशहाच्या स्वाऱ्यांनी महाराष्ट्र उद्ध्वस्त झाला आहे. लोकांचे हाल होत आहेत. लोक सुखी व्हावे म्हणून आम्ही स्वराज्याचे काम हाती घेतले आहे. आपणही हे काम हाती घ्या. मी आणि माझे मावळे आपल्या पाठीशी उभे राहू. जयसिंग मोठा धूर्त होता. त्याने शिवरायांना तह करण्यास सांगितले. त्यांनी तह केला. या तहात शिवरायांनी 23 किल्ले व त्याखालचा 4 लक्ष होणाचा मुलूख मुघलांस देण्यास कबूल केले. हा तह 1665 साली झाला. पुरंदरचा तह झाला. याचवेळी शिवरायांनी आग्र्यास जाऊन बादशहाची भेट घ्यावी असे जयसिंगाने सुचवले. त्यांना सुरक्षिततेची हमी दिली. जयसिंगाच्या सूचनेवर शिवरायांनी विचार केला. बादशहा कपटी आहे. स्वतःच्या भावाशी सुद्धा त्याने दगलबाजी केली हे शिवराय ओळखून होते. तरी पण या प्रसंगाला सावधगिरीने तोंड द्यावे असे त्यांनी ठरवले. आपण बादशहाची भेट घेण्यास आग्र्याला जाण्यास तयार आहोत असे शिवरायांनी जयसिंगाला कळवले. धन्यवाद. जर तुम्हाला ही माहिती आवडत असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. पुन्हा भेटू नवीन माहितीसोबत.